हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर आपल्या रेसिपीजच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही रेसिपी म्हणजे वडापावची आहे. चमचमीत आणि झणझणीत ही रेसिपी आहे, एकदम परफेक्ट. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर वडापाव बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. तर इथे एवढे बटाटे मी घेतलेले आहेत, हवा तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि यात एक ग्लास पाणी टाकायचे. एवढंच पाणी बटाटे उकडण्यासाठी पुरेसं आहे. तर आता यात इथे आपल्याला याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या काढायच्यात, मग आपले बटाटे जे आहेत ते उकडून तयार होतील. तर इथे आता आपले बटाटे जे आहेत ते उकडून तयार आहेत. आता आपल्याला थंड पाणी टाकून बटाटे जे आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला याचे साल काढायला बटाटे जे आहेत ते पोळणार नाहीयेत. पाहू शकता अशा प्रकारे साल काढून घ्यायची आपल्याला. तर अशीच मी सर्व बटाट्यांची साल काढून घेणार आहे. इथे आता सर्व बटाट्यांची साल काढून झालेली आहे. बटाटेही तयार आहेत. वटाणे घ्यायचेत, थोडे कांदा घ्यायचा आहे, लसूण, मिरच्या, कोथिंबीर. तर एवढं साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. पुढेही अजून साहित्य आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर इथे आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचे. तर आता इथे बारीक करून घेतलेले मिरची आणि लसूण, कढीपत्ता एक घ्यायचा आहे. आता यात तेल टाकायचे एक पळी, यात कढीपत्ता टाकायचा, मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायची आणि हे तळसल्यानंतर थोडंसं कांदा टाकून घ्यायचा. कांदा हलवत राहायचं थोडं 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 करून. तर कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण इकडे बटाट्याचे तुकडे करून घेऊया. बटाटे उकडल्यामुळं जास्तही बारीक करण्याची काही गरज नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचे.
पाहू शकता बारीक ही सगळं करून झालेले. आता इथे कांदाही भाजलेला आहे आपला, थोडासा लालसर रंग आला, त्यात वाटाणे टाकून घ्यायचे. नंतर यात मिरची आणि जो लसूण बारीक केला होता तेही सर्व टाकून घ्यायचे. हळद टाकायची आहे, अर्धा चमचा हळद आहे. कोथिंबीर टाकायची आहे, हलवून घ्यायची आहे. यात आता सर्व बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे सर्व टाकून झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि हलवायचे. पाहू शकता जास्तही हलवायचं नाही, थोडंसं पांढरं आहे तोपर्यंतच काढायचं आणि थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं. आता गोळे करून घ्यायचे त्याचे आपल्याला, आणि गोळे जे आहेत ते चपटे करायचे, गोल करायचे नाही आहेत. जर चपटे गोळे केले तर वडा जो आहे तो छान दिसेल, म्हणजे चपटा दिसेल. आणि जर तुम्ही गोल जर गोळे केले वडे जे आहेत ते छान दिसणार नाहीत, एवढी साईज याची पाहिजे. आता वडे तयार करण्यासाठी बेसन पीठ घेतलेले, एक वाटी घेतलेले बेसन पीठ, चवीनुसार मीठ टाकायचे, नंतर सोडा टाकायचा आहे, पाऊण चमचा सोडा आहे तेवढा सोडा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पाणी टाकून मिश्रण तयार करायचे. तर या मिश्रणामध्ये एक सुद्धा गाठ राहता कामा नये, राहणार तर नाहीयेच जर या पद्धतीने केलं तर. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचे जोपर्यंत यातल्या सर्व गाठी निघून जात नाहीत तोपर्यंत. तर आता इकडे वडे तयार करण्यासाठी तेल तापायला ठेवलेले आणि जे मगाशी बटाट्याचे गोळे केले तेही तयार आहेत. पीठही अशा प्रकारे तयार करून घ्यायचे. मिश्रण जे आहे ते वडे तळण्यासाठी बेसनचं जे मिश्रण केले त्यात आपल्याला वडे टाकून घ्यायचे आणि तेलात सोडून घ्यायचे. खूप छान वडे तयार होणार आहेत. पाहू शकता किती छान फुगलेले आहेत, एकदम परफेक्ट. तर एकदम परफेक्ट वडे तयार झालेले आहेत.
मिरच्या तळून घ्यायच्यात आता वडापाव सोबत खाण्यासाठी. मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा पोटामधून आपल्याला कट करायच्यात आणि तळायच्यात. याच्यावर मीठ टाकून घ्यायचे. पाहू शकता आता मिरच्याही तळून झालेल्या आहेत आणि वडापावही तयार आहे. एकदम परफेक्ट वडापाव तयार झालेले आहेत. एकदम परफेक्ट हॉटेलसारखे, जे हॉटेलमध्ये वडापाव भेटतात तसेच परफेक्ट तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून पाहायचे आणि मला कमेंटमध्ये सांगायचे कशी रेसिपी झाली आहे ती.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे.
जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.